कारखानदार विरुद्ध नोकरदार अशी ही निवडणूक. मनसेच्या पदयात्रेला नीलमनगरात जोरदार प्रतिसाद. भाजपाच्या गडात मनसेची हवा. दक्षिण सोलापूर मतदारसंघातील सामान्य मतदारांना हे माहीत आहे की महादेव कोगनुरे हा जनसेवक आहे, प्रामाणिक आहे, धनाढ्य कारखानदार नाही. त्यामुळे सामान्य जनता माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी केलं. सोलापूर शहरात ठिकठिकाणी निघालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदयात्रेला आज पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सामान्य मतदारांनी जोरदार प्रतिसाद दिला. सकाळी 8 ते दुपारी 1 पर्यंत आकाशवाणी केंद्र, जगदंबा देवी मंदिर, भावना ऋषीनगर, ज्योतीनगर, जाधव पिठाची गिरणी, शरण बसवेश्वर नगर, भाग्यश्री नगर, गवळी वस्ती, बनशंकरी बोळ, गंगा चौक, नवदुर्गा मंदिर, नीलमनगर, गणेश मंदिर, कर्ली चौक, थोबडे बस स्टॉप, मानतेश्वर मंदिर, मार्कंडेय चौक, शिवशरण मठ, मोहनेश्वर शाळेकडून डावीकडे जमादार वस्ती, तक्का वस्ती, विजयनगर आदी भागात पदयात्रा निघाली. हातात मनसेचे झेंडे, गळ्यात पटके घालून ज्येष्ठ नागरिक, तरुण, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. आवाज कुणाचा? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महादेव कोगनुरे यांचा विजय असो, अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. सामान्य मतदारांनी आतिषबाजी करून, पुष्पगुच्छ देऊन, पुष्पहार घालून कोगनुरे यांचे स्वागत केलं. नीलमनगर गणेश मंदिर परिसरात भारतीय जनता पक्षाचा गड मानला जातो. त्या भागातही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महादेव कोगनुरे यांना जोरदार प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी अनेक महिलांनी त्यांची औक्षण करून आशीर्वाद दिलं. पदयात्रेत माता भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. पारंपरिक वाद्याचा गजर. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या पदयात्रेच्या वेगवेगळे म्हणजे तुतारीसह ढोल ताशे अशा पारंपरिक वाद्याच्या गजरात ही पदयात्रा निघाली. शिस्तीत आणि उत्साहात निघाल्या या पदयात्रेचे दक्षिण सोलापूर मतदारसंघातील मतदारांनी कौतुक केलं.